नमस्कार. लहान मुलं हे मोठ्या लोकांच्या प्रत्येक गोष्टीचं अनुकरण करतात, पण ह्या चिमुकलीने मात्र तिच्या आजोबांचं असं काही अनुकरण केलं आहे जे पाहून तुम्हीही थक्क होऊन जाल. video पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सोशल मीडियावर सध्या चिमुकल्यांचे video तुफान व्हायरल होत आहेत. चिमुकली मुलं ही घरातील प्रत्येकाची काही ना काही गुण घेत असतात. त्यांची सगळ्यात आवडती व्यक्ती म्हणजे त्यांचे आजोबा. या आजोबांच्या प्रत्येक गोष्टी ही चिमुकली करते आहे, ते पाहून तुम्हीसुद्धा थक्क होऊन जाल.
कोण घासते असं माहिरा?
हळद मी हळद घासत आहे.
हळद घासते दाताला?
असं घासा लागते मग निघते पडा नाही.
हो का? असं घासावं लागतं मग पाण्याने निघते.
हो हो.
अच्छा, कोण घासतं असं दात?
आबा घासते ना माझी.
आबा घासतात?
हो.
हो का? कशी घासतात? अशी घासतात का?
अशी अशी घासतात, मी पण घासत आहे.
मग कसं करतात?
त्यांना चालू करतात.
असं फुकतात?
मग आपण पाणी चालू करतो ना, मग आपण फुकतो.
हो, पाणी चालू करतो. फुकल्यावर?
अशी फुक
हो का?
अशी फुकतो.
असं करतो का? मग काय करतो?
मग मग आबा डोळे डोब ठोकते.
डोळ्यात ड्रॉप टाकतात? हो काय?
मग मग आबा झोपून जाते असे.
मग झोपून जातात?
हो.
हो का?
असं करतात.
हा.
मग झोपून जातात, डोब टाकतात, मग झोपून जातात हातावर.
हा. हो का? ड्रॉप टाकतात आणि झोपून जातात.
हे बघ, मला त्याला लागलं आलं.
हो हो.
मी फुटून घेते, फुटून गेलं बघ.
हा हा.
मी बा मी हळद लावलाय ना, हळद लावलं बघ.
हम्म हम्म हम्म. हम्म.
किती छान हळद लावलाय.
हा, छान लावला.
मी दादाला लावला हळद.
हा.